प्रेक्षक नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रामध्ये आणि जाणून घेत आहे की नेमकं कशा प्रकारचं समीकरण येणाऱ्या निवडणुकीला असणार आहे. आपल्यासोबत इथे आपल्यासोबत इथे अनुपजी ढोके उपलब्ध आहे, जे भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे प्रमुख आहे भाजपाकडून. जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आता काय वाटतं यावेळेस समीकरण नेमकं कशा प्रकारचं असणार आहे?
बघा, या महाराष्ट्रामध्ये महायुतीचे जे सरकार आहे ते धडाडीनं काम करत आहे आणि या अडीच वर्षामध्ये लोकांना दाखवून दिलेलं आहे की विकास कसा असतो आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक घटकापर्यंत विकास कसा पोचवावा यासाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार हे चोवीस तास काम करत आहेत. आपण बघत असाल तर लाडकी बहीण योजना नुकतीच जी आता सुरू आहे त्यामधून महिलांना सक्षमीकरणाचा, सबलीकरणाचं काम ही सरकार करत आहे. नक्कीच याचा लाभ येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीला भेटेल ही अपेक्षा आहे.
महाराष्ट्रामध्ये तर नक्की काम चालूच आहे, पण भंडारा विधानसभा क्षेत्राच्या बाबतीत बोलाल तर आपले सुद्धा जे कार्य आहे ते अतुलनीय आहे. आपले सुद्धा जे कार्य आहे त्याचा कुठेतरी वाव जनता करत आहे. मी आपल्याशी जाणू इच्छितो की आपण सेवा, समाजकारण, राजकारण नेमकं प्रवास कशा प्रकारे सुरू झाला हा?
खरं तर मी एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. संघाच्या माध्यमातून सामाजिक काम करत असताना आमच्या एक भुरसुंड ढोलताशा पथक एक फाउंडेशन आहे, छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान आहे. छत्रपती शिवरायांना आम्ही प्रेरणा, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन सामाजिक कामात उतरलेलो आहोत आणि सोबतच मग समाजाला राजकारणाची जोड आली की आपण आणखीन विकास विकासात्मक कामं करू शकतो ही भावना मनात ठेवून मी राजकारणात प्रवेश केला. आणि ह्या गेल्या दहा वर्षापासनं कोरोनाचा काळ असो, ज्या काळामध्ये कुठलाही नेता कुठलाही पुढारी काम करत नसताना आपण एक कार्यकर्ता म्हणून सच्च्या दिलाने प्रत्येक द सरकारी दवाखान्यात असो, जे आम्ही एक स द दवाखाना उभारला होता त्याच्यामध्ये दिवस रात्र आम्ही काम करत होतो. त्यानंतर पूर परिस्थिती असो, त्यानंतर आता सलग पाच वर्षापासनं आपण जे दवाखाना असो, गावातल्या तळागाळातल्या लोकांचे कामं असतो, पंचायत समिती जिल्हा परिषद क्षेत्राच्या माध्यमातून आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ते काम अविरत करत आहोत.
अनुपजी, आपण मला सांगा की आता जी निवडणूक येणार आहे त्यात नेमके कोणकोणते विकास मुद्दे लक्षात घेऊन कशा प्रकारचं विजन असणार आहे?
खरं तर शेतकऱ्यांना जो सौर ऊर्जेचा पंप, त्यानंतर लाडकी बहीण योजना, त्यानंतर आणखीन धानाला भाव, अशा अनेक योजना आहेत. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून गोसेवर जो काम सुरू आहे, अशा अनेक मुद्दे घेऊन आणि युवकांसाठी रोजगार निर्मितीसाठी जे काम ही भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकार करत आहे, नक्कीच आपण ह्या सगळ्या गोष्टींना हे सगळे धोरण पुढे ठेवून जनतेपुढे आम्ही मताच्या मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही जाणार आहोत.
सरकारातर्फे वेगवेगळ्या प्रकारची योजना चालू केले गेलेले आहेत, त्याचा अवलंब पण खूप चांगल्या प्रकारे होत आहे. पण कुठं ना कुठं जे विरोधक आहे ते ताशेवर ओढतात की बा फसवेगिरी आहे, जुमलेबाजी आहे वगैरे वगैरे. काय एक मुंहतोड जवाब रहेगा आपका?
खरं तर लोकसभेमध्ये ही भामटेगिरी करून आणि फेक नेरेटिव्ह पसरवून काँग्रेसने कुठेतरी स्वतःला चांगला पक्ष आणि महायुतीला दुबळा पक्ष असा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पण जनता जनार्दन ही हुशार आहे आणि सुज्ञान आहे. त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी जे साडेआठ हजार रुपये खटाखट मिळणार होते ह्या सगळ्या गोष्टी हे त्यांची जुमलेबाजी ही लोकांच्या नजरेत आलेली आहे आणि पुन्हा एकदा ह्या महाराष्ट्राची जनता ही महायुतीच्या पाठीमागे ताकदीने उभे राहील ही मी तुम्हाला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
जसं आपण सांगितलं की नरेटिव्ह सेट केल्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी एक धक्का बसला, तर हे नरेटिव्ह यावेळेला विधानसभेला चालणार काय?
नाही, नक्की. यानंतर आमचे जे कार्यकर्ते आहेत हे जागी झालेले आहेत. आम्ही कुठेतरी थोडंफार कुठेतरी दुर्लक्षित केलेलं होतं, जे आतून ह्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या त्याच्याकडे आमचं लक्ष गेलेलं आहे ना. आमची सोशल मीडिया असो, आमची बूथ कार्यकारिणी समिती असो, ही आता जागृत झालेली आहे आणि संविधानाबद्दलचे अप अपप्रचार ही करण्याचे जे काम सुरू आहे कुठेतरी याच्यात मुतोड जबाब देऊन आमचा कार्यकर्ता बूथ स्तरावर ही लढाई जिंकणार आहे आणि फेक नेरेटिव्ह पुसून काढून विकासाचे राजकारण, विकासाची चर्चा करण्यासाठी आमचा कार्यकर्ता सज्ज आहे.
आपले जे कार्य आहे, आपण एक युवा तडफदार नेतृत्व म्हणून जनते जनतेचे आवडते असे जे इथे आहे आणि यात कुठं ना कुठं जनता जी आहे येणाऱ्या निवडणुकी निवडणुकीला आपल्याकडे आहेच्या नजरेनं बघत आहे. काय एक प्रेमाचा संदेश जनतेला असणार आहे?
खरं तर हा भंडारा पवनी विधानसभा क्षेत्र हा क्षेत्र आमच्या भारतीय जनता पार्टीसाठी असा अनुकूल क्षेत्र आहे, गड आहे आणि या क्षेत्रामध्ये गेली दहा वर्ष आपण काम करत आहोत, आम्ही काम करत आहोत, हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन काम करत आहोत, विकासाचा मुद्दा घेऊन काम करत आहोत. नक्कीच माझी ही जनता, ही माझे मतदार बंधू कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहून आम्हाला आपला प्रेम, आमचा आशीर्वाद आणि मतरूपी आशीर्वाद देऊन कुठेतरी पुन्हा एकदा विधानसभा विजयाच्या ध्येयाकडे आम्हाला नेणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर प्रेक्षकांना आपण बघितलं की अनुपजींनी सांगितलं की कशा प्रकारचं चलचित्र येणाऱ्या यावेळेला भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रामध्ये असणार आहे. भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रामध्ये काय नवीन परिवर्तन घडेल हे पण आपल्याला बघायला भेटणार आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी.